आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाफेड व एनसीसीएफ तसेच फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी खरेदी केलेल्या कांद्याचे थकवलेले कांदा उत्पादकांचे पैसे देण्याची राजू शेट्टींची मागणी. नाशिक. केंद्र सरकारच्या किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व एनसीसीएफ या दोन नोडल एजन्सी यांनी प्रामुख्याने महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये 3 लाख टन कांद्याची खरेदी पूर्ण केली. मात्र 2 महिने होऊनही थकीत 200 कोटी रुपये मिळाले नसल्याने तातडीने सदर पैसे व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची व खताचे लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांचे अनुदान थांबविण्याची मागणी केंद्रीय कृषी मंत्रालयाचे सचिव देवेश चतुर्वेदी यांच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली. यावेळी कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांनी तातडीने नाफेडच्या कार्यकारी संचालक यांना 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याच्या सूचना दिल्या. त्याबरोबरच लिंकिंग करणाऱ्या खत कंपन्याला वारंवार सांगूनही लिंकिंग करू लागल्याने खत कंपन्या शेतकऱ्यांची मोठी आर्थिक लुबाडणूक करत आहेत. लिंकिंग कारवाईबाबत स्थानिक पातळीवर फक्त नौटंकी केली जात आहे. त्यामुळे केंद्र सरकारने थेट लिंकिंग करणाऱ्या खत कंपन्यांचे अनुदान थांबविण्याची मागणी केली. नाफेड व एनसीसीएफच्या माध्यमातून झालेल्या खरेदीमध्ये मोठा घोटाळा झाला असल्याचे निदर्शनास आले. याआधीही नाफेड व एनसीसीएफकडून अनेक मोठे घोटाळे करण्यात आले आहेत. मात्र या घोटाळ्यावर पांघरूण घालण्यात आले आहे. मात्र सदर घोटाळा अधिकारी व शेतकरी उत्पादक कंपन्या, सहकारी संस्था यांनी केला असल्याने शेतकरी राजा बळी ठरलाय. शेतकऱ्यांना खंबीरदारांचे उंबरे झिजवावे लागत आहेत. नाफेडने 22 सहकारी संस्था व एनसीसीएफने 34 शेतकरी उत्पादक कंपन्यांनी कांदा खरेदीसाठी नियुक्ती केली होती. या खरेदीदारांनी शेतकऱ्यांकडून गेल्या 2 महिन्यांपासून कांदा ताब्यात घेऊन चाळीत साठवलाय. खरेदीवेळी 72 तासात पैसे दिले जातील असे सांगण्यात आले. मात्र आता 2 महिने झाले तरीही पैसे मिळत नसल्याने शेतकरी आता खरेदीदारांकडे चकरा मारत आहे. त्यामुळे केंद्र सरकारने नाफेड, एनसीसीएफ व उत्पादक कंपन्या यांनी केलेल्या घोटाळ्याची सखोल चौकशी करून श्वेतपत्रिका काढण्याची मागणी पंतप्रधान व केंद्रीय कृषी मंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
झाले? पेट्रोल टाकतात.
घरी का?
मम्मी, हे देऊन दे ना मला.